नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला बटाट्याचे फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आतापर्यंत तुम्ही बटाट्याचा चिवडा, बटाट्याचा किस, बटाट्याचे वेफर्स अशाच प्रकारच्या रेसिपी बघितल्या असेल, पण बटाट्याचे फ्रेंच फ्राईज आधी कोणीही दाखवले नसेल. तर चला तर आपण आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे समजेल तुम्हाला की कशा पद्धतीने बनवले आहेत. तर त्यासाठी आपल्याला इथे सर्वात आधी बटाटे लागणार आहे. तर तुम्हाला किती बटाट्याचे करायचे आहे ना त्याप्रमाणे तुम्ही बटाटे घ्या. तर बटाटे शक्यतो गोल गोल बघून घ्यायचे, म्हणजे त्याचे फ्रेंच फ्राईज छान निघतात. आणि त्याआधी आपल्याला ज्या भांड्यात आपल्याला बटाटे सालून टाकायचे आहे ना साल काढून, त्या भांड्यात मीठ टाका. इथे आपल्याला अजिबात तुरटीचा वापर करायचा नाही. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि लगेचच जे मिठाचं पाणी बनवलेलं आहे ना त्या पाण्यात टाकून घ्यायचं, तर जेणेकरून आपले बटाटे काळे पडणार नाही. बरेच लोक काय करतात की तुरटीचा वापर करतात. तुरटीने तर सुरुवातीला तुम्हाला एकदम पांढरे शुभ्र वाटतात, पण जसे जसे तुमचे वेफर्स म्हणा की किस म्हणा, जे काही तुम्ही बटाट्याचं बनवतात ना, तर ते कालांतराने काळं पडतं आणि तळल्यानंतरसुद्धा ते काळे पडतात. म्हणून शक्यतो मिठाचा वापर करा, तुरटीचा वापर करू नका. तर मी कुठल्याही बटाट्याचे जे वाळवणं बनवते ना त्याच्यात अजिबात तुरटी वापरत नाही, फक्त मिठाचाच वापर करते. आता बटाटे सर्व सालून झाले आहे आणि आता दुसऱ्या एका भांड्यात आपल्याला पुन्हा मीठ टाकून घ्यायचं आहे. जे फ्राईज आपण बनवणार आहे ते त्यासाठी आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे आधीच. तर इथे आपल्याला मिठाचा भरपूर वापर करायचा आहे. तर आता फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे तर त्याचे मी दोन प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे. तर एक साच्याने आणि एक सुरीने. सुरीने अशा पद्धतीने तुम्ही आधी गोल गोल कापून घ्यायचे आणि नंतर उभे असे चौकोनी कापायचे. हे पण झटपट होतात आणि तुमच्याकडे जर साचा असेल ना तर तुम्ही ते साच्याने सुद्धा काढू शकता. तर ते दोन्ही पद्धतीने तुम्ही हे फ्रेंच फ्राईज बनवू शकता. साच्याने काय होतं की एकसारखे होतात. तर माझ्याकडे अशा प्रकारचा साचा आहे, तर त्यातला मी छोटा वापरणार आहे. दोन प पद्धतीच्या जाळ्या असतात, त्यातली छोटी जाळी मी वापरणार आहे. तर तुमच्याकडे कुठल्या प्रकारचा असेल त्याने तुम्ही बनवू शकता. तर बघा एक सारखे निघतात साच्याने, म्हणून शक्यतो साचा असेल तर साच्यानेच फ्राईज बनवून घ्या. आता इथे सर्व फ्राईज आपले बनवून झाले आहे आणि हे रात्रीचेच आपल्याला बनवून ठेवायचे आहे आणि रात्रभर आपल्याला हे मिठाच्या पाण्यात ठेवायचे आहे. तर आधीच आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि शेवटी आपल्याला मीठ टाकून त्या पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला एका भांड्यात पाणी गॅसवर उकळायला ठेवायचं आणि त्यामध्ये मीठ टाकायचं. चवीनुसार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ टाका, कारण आपण ऑलरेडी आधी पण भरपूर मिठाचा वापर केलेला आहे.
आणि आता एका चाळणीमध्ये आपल्याला ते फ्राईज गाळून घ्यायचे आहे. त्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं, म्हणजे हे पटकन उकडल्या जातील, पाणी ठेवायचं नाही. काही लोकं काय करतात की पाण्यातून काढून लगेच प-, गरम पाण्यात टाकतात, त्यामुळे त्याबरोबर पाणी पण जातं, मग ते लवकर शिजत नाही. आता हे सर्व फ्राईज आपण गरम उकळत्या पाण्यात टाकून घ्यायचे आहे आणि त्याला चमच्याने आपल्याला खालीवर करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते सर्व बाजूनी शिजल्या जातील, कच्चे राहणार नाही. तर तुम्ही असेच जर ठेवले ना तर खालचे लवकर शिजतात आणि जे वरचे असतात ना तर ते कच्चे राहतात, म्हणून आपल्याला असे हलवून द्यायचे आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला यावर पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. बटाट्याचा किस किंवा वेफर्स असतात ना तर याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण जे फ्राईज असतात ना त्याला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. पाच ते सहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून फास्ट गॅसवर शिजत ठेवायचे आहे. शिजवायचे म्हणजे खूप मऊ शिजवायचे नाही आपल्याला हे, तर थोडेसे आपल्याला असे कडक ठेवायचे आहे. आणि त्याचा बटाट्याचा कलर चेंज झाला की समजायचं आपले हे बटाटे शिजलेले आहे, किंवा असे तोडून बघायचे, असे तु-, तु-, तुकडा झाला पाहिजे, म्हणजे आपले बटाटे छान शिजले आहे. आता इथे एका चाळणीत आपल्याला हे फ्राय सगळे क-, गाळून घ्यायचे आहे वाळवण्यासाठी. आता इथे गॅस बंद करून आपण सर्व फ्राय चाळणीमध्ये काढून घेऊ. आणि हे वा-, वाळवण्यासाठी तुम्ही घरात किंवा बाहेरही वाळवू शकता. जर बऱ्याच लोकां शहरांमध्ये काय होतं की बऱ्याच लोकांकडे गॅलरी नसते किंवा गच्ची नसते, हल्ली बऱ्याच बिल्डिंगला गच्च्या दिल्या जात नाही, तर तुम्हाला हे, अ, घरातच तुम्ही हे वाळवू शकता. तर एखाद्या कॉटनचा कपडा घ्यायचा, बेडशीट किंवा कुठलाही कॉटनचा कपडा घ्या आणि त्यावर आपल्याला हे टाकायचे आहे. तर माझ्याकडे गॅलरी होती आणि गॅलरीत बऱ्यापैकी ऊन येतं, तर त्या उन्हामध्येच हे मी वाळत टाकलेले आहे अशा पद्धतीने. आणि पातळ पातळ टाकायचे का जेणेकरून एकमेकाला चिटकले नाही पाहिजे आणि वाळवण्यासाठी सुद्धा मदत होते. तुम-, जर तुम्ही जाड टाकले ना एकावर एक तर ते वाळायला सुद्धा वेळ लागेल. बघा अशापैकी पातळ पातळ आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. एकच दिवसात वाळतात आणि दुसऱ्या दिवशी एक ऊन द्यायचं आणि तुम्ही हे वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला हे बनवायचे आहे ना तेव्हा हे तुम्ही बनवू शकता. तर बघा आता वाळल्यानंतर असे हे झालेले आहे, बारीक होतात वाळल्यानंतर, पण जेव्हा तुम्ही तळतात किंवा तुम्ही जे हॉटेलला कसे बनवतात ताजे ताजे तसे बनवायचे असेल ना तर काय करायचं की गरम पाण्यात किंवा थंड पाण्यात तुम्ही थोडा वेळ भिजत ठेवा, हे पुन्हा ताजे होतात. आणि त्यानंतर तुम्ही कुठले मसाले जे मसाले लावत असाल ना, अ, फ्राईजला तर ते मसाले, अ, ते लावा आणि त्यानंतर तुम्ही हे तेलात तळा. अगदी ता-, जसे हॉटेलला बनवते, बनवतात ना तर तशाच पद्धतीचे होतात, तुम्हाला कळणारसुद्धा नाही की हे साठवणीचे फ्रेंच फ्राईज आहे. तर इथे मी तुम्हाला आज तळून दाखवणार आहे. तर याच्या पद्धतीने तुम्ही चिवडासुद्धा बनवू शकता. तर बघा तळल्यानंतर असे मोठे मोठे होतात. तर अशा पद्धतीने आपण आता हे तळून घेऊ आणि त्यामध्ये तुम्ही जे उपवासाला मसाले खात असाल ना तर त्या मसाले त्यामध्ये टाकू शकता.
थोडेसे जरी खाल्ले तरी तुम्हाला उपवासाच्या दिवशी भूक लागणार नाही. एक वाटीभर जरी तळले ना तरी तुम्हाला भूक लागणार नाही. अशा पद्धती ज्यांना खिचडी वगैरे खायची नसेल तर त्यांच्यासाठी एकदम असा उत्तम पर्याय आहे हा. तर बघा, आपले हे फ्रेंच फ्राईज एक वाटीभर मी तळून घेतलेले आहे आणि त्यावर आपण थोडेसे काही मसाले टाकून घेऊ, म्हणजे खूप जास्त नाही. जे तुम्ही उपवासाला खात असाल ना तर तेच टाका, जे खात नसाल तर ते स्किप केले तरी चालेल. तर इथे मी ही उपवासाचं लाल तिखट आहे, यामध्ये कुठलाही मसाले वापरलेले नाही, मी ते तिखट टाकलेलं आहे. तर थोडासा इथे मी चाट आमचूर पावडर टाकलेली आहे, ती तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका. आणि थोडीशी भाजलेली जिरा पावडर. तर एवढंच साहित्य आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं नाही, कारण आपण ऑलरेडी आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि आमचूर पावडर टाकलेली आहे. मिठामध्येच आपण हे शिजवलेले आहे ना, म्हणून मिठाची गरज पडत नाही नंतर. तर अशा प्रकारे हे तुम्ही फ्रेंच फ्राईज नक्की करून फ्राईज कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला मी बनवलेले फ्रेंच.
आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उन्हाळ्यामध्ये मुलांना सुट्ट्या असेल ना तेव्हा त्यांच्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank.